विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत MH SET exam 2024 रोजी झालेल्या पेपर 1मधील गणित विभागातील प्रश्न. मागील भागात आपण 30 प्रश्न बघितली होती. आज आपण त्या पुढील प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 31 ते 32 पुढील माहितीवर आधारित आहे. भारतात ठराविक वर्षात विविध ठिकाणी भेटी देणाऱ्या परदेशी प्रवाशांची माहिती पुढील सारणीमध्ये दिलेली आहे. आकडेवारी ही लाखात आहे. इथे ही सारणी दिलेली आहे आणि त्यांची माहिती ही लाखामध्ये दिलेली आहे. प्रश्न आहे, आग्रा शहरात भेट देणाऱ्या एकूण प्रवाशांची शेकडेवारी किती? पर्याय आहेत 33.33%, 25%, 16.67%, 10%. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी 25% या लोकांनी आग्रा या शहरास भेट दिली. त्यानंतर प्रश्न क्रमांक 32, दिल्लीमध्ये कोणत्या प्रकारचे प्रवासी सर्वात जास्त आढळतात? पर्याय आहे A American, B English, C French, D इतर. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी इंग्लिश. त्यानंतर प्रश्न सूचना. प्रश्न क्रमांक 33 आणि 34 हे पुढील माहितीवर आधारित आहे. पुढील सारणी घरबांधणीचा विविध कलमांप्रमाणे खर्च देत आहे. कलम आहे आणि एकीकडे खर्च देण्यात आला आहे. मजुरी 25%, सिमेंट आणि विटा 30%, लोखंड 15%, लाकूड आणि काच 20%, अन्य 10%. तर यावर आधारित प्रश्न आहे. पुढील सारणीमधील सर्वात माहिती वर्तुळ चित्राच्या म्हणजेच पाय डायग्राम साहाय्याने दाखवलेली आहे. मजुरी या कलमासाठी असणाऱ्या वर्तुळ पाकळीचा सेक्टर कोन किती अंशाचा असेल? पर्याय आहेत ए 50, बी 30, सी 90, डी 25. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी 90. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 34, सिमेंट आणि विटा या कलमासाठी झालेल्या खर्चाच्या घराच्या बांधकामासाठी झालेल्या एकूण खर्चाचे गुणोत्तर काय आहे? पर्याय आहे ए 1:3, बी 1:4, सी 2:5, डी 3:10. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी 3:10. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 35. पुढील एक्स आणि वाय बिंदू एक्स वाय प्रतलावर रेखाटले व सलगचे बिंदू नितळ म्हणजे स्मूथ वक्राने जोडले. एक्समध्ये किमती दिल्या आणि वायमध्ये किमती दिली आहेत. एक्स 1 आहे 60, 2 आहे 30, 3 आहे 20, 4 आहे 25, 15, 5 आहे 12. तर या प्रश्नावर आधारित आहे या वक्राचे स्वरूप कोणते असेल? पर्याय आहे ए सरळ रेषा, बी अन्वस्थ रेषा, सी अपास्त रेषा, डी घातांकी वर्ग म्हणजे एक्सपोनेन्शियल वर्ग.
याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, अपास्ता म्हणजे हायपरबोला. त्यानंतर प्रश्न क्रमांक 36, खालीलपैकी कोणती जोडी योग्य आहे? पिक्सेल डिजिटल कॅमेरेचा फोकस मापाचे एकक, HDD digital पडद्याचे उच्च स्पष्टीकरण म्हणजे डेफिनेशन एकक, KPS म्हणजेच विदा किंवा डेटा हस्तांतरण करण्याचे एकक, GSS म्हणजे डिजिटल उपकरणातील स्मृती साठवण्याचे एकक. तर आपल्याला याच्यातून योग्य जोडी कोणती आहे तर ओळखायची. योग्य जोडी आहे पर्याय क्रमांक सी, KBPS म्हणजे विदा किंवा डेटा हस्तांतरण करण्याचे एकक. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 37, HEEP म्हणजेच HTTPS अशी इंग्रजी अक्षरे एड्रेस बारमध्ये असणारी वेबसाईट तुम्ही जेव्हा वापरता तेव्हा तुमची पर्याय आहेत. ए वेगवान इंटरनेट जोडणी म्हणजे जोड वापरत असतात, बी एक सुरक्षित संपर्क जोड वापरत असतात, सी विदा हस्तांतरणाचा एकच मार्ग वापरत असतात, डी स्मार्टफोनशी अनुरूप वेबसाईट वापरत असतात. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, एकच सुरक्षित संपर्क जोड वापरत असतात. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 38, इंटरनेटवरील खालील डिजिटल सेवा सर्वप्रथम सुरू झालेले वर्ष या निकषावर खालीलपैकी कोणता पर्याय योग्य कालानुक्रम दर्शवितो? पर्याय आहे A YouTube, Gmail, Instagram, Wikipedia, B Wikipedia, YouTube, Gmail, Instagram, C Gmail, Wikipedia, YouTube, Instagram, D Wikipedia, Gmail, YouTube, Instagram. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, विकिपीडिया, जीमेल, यूट्यूब आणि इंस्टाग्राम. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 39, स्वयंवरील अभ्यासक्रमाच्या आशयाचा दर्जा राखण्यासाठी खालीलपैकी कोणत्या संस्थेची राष्ट्रीय समन्वयक म्हणून नियुक्ती झालेली नाही? पर्याय आहे ए भारतीय विज्ञान संस्थान IISc, बी राष्ट्रीय मुक्त विद्यालक्षी शिक्षण संस्था NIOS, C भारतीय व्यवस्थापन संस्था बंगळुरू IIMB, D शैक्षणिक संस्थापन सहयोग CEC. याचं अचूक उत्तर असणाऱ्या पर्याय क्रमांक ए भारतीय विज्ञान संस्थान. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 40, वेब 2.0 डिजिटल व्यवस्थापनेच्या संदर्भात UGC या इंग्रजीतील लघुरूप खालीलपैकी कोणते संज्ञा दर्शविते? ए आहे University Grant Commission, B User Generation Content, Unique Graphic Coding, Universal Graphic Chipset. याचं अचूक उत्तर असणाऱ्या पर्याय क्रमांक बी युजर जनरेशन कंटेंट.
यापुढील प्रश्न आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.